नाही, आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण हवं.
पण मग ओबीसीचे लोक विरोध करतायत ना.
त्यांना ते आमचे भाऊच आहे, विरोध करू द्या, आम्ही आमचं बघू.
विरोध ते नाही करत, त्यांच्या मागे दुसरा कोणीतरी आहे.
जरा.
विरोध ओबीसीचा नाही आहे आपल्याला, नेत्याचा विरोध आहे.
ओबीसीचा समाज विरोध करत नाही, पुढारी विरोध करतात फक्त.
हा, आणि आणि सगळ्या सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. कारण माझी पत्नी, मी मराठा आहो, माझी पत्नी कुणबी आहे, कारण ती विदर्भातून, ती आमच्या इकडे यवतमाळ जिल्ह्यामध्ये दिग्रसपासून सर्व कुणबी आहेत. आणि माझी पत्नी आज ग्रामपंचायतची सदस्य आहे, तीन टर्म आहे आणि मी ओ ओपन मराठा आहो. मग याचं काय करायचं? असे किती का आमच्या विदर्भात आहेत, मराठवाड्यात आहे. तुम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. मराठा कुणबी एकच आहे, फसवेगिरी करू नका. दहा टक्के आरक्षण द्यायला दिलं टिकणारं नाही आहे. आज आज इथं बीजेपीचं सरकार आहे, वरे केंद्रात बीजेपीचं सरकार आहे, त्याच्यामुळे ते आरक्षण टिकून आहे. कोणी हे हेच त्यांना पाठवतात, हेच त्यांचे वकील लावतात आणि हेच आपल्याला आरक्षण देते, फसवा आरक्षण करते. सरकार म्हणून लाज वाटायला पाहिजे सरकारला की कसं काय यायला आरक्षण द्यावं, फसवा कसं काय आरक्षण द्यावं. हे आमची तळमळ आहे. आमच्या लेकरं आज आम्हाला, आमच्या मुलं एकेका मार्काने चालले जाते. आमचा सगळ्याचा जरांगे पाटलावर विश्वास आहे, त्यामुळे हे असे हजारो कोटी लाखो मराठे जीव द्यायला तयार आहेत, काही करायला तयार आहेत.
मग काही जण म्हणतात की मराठा समाज हा खूप श्रीमंत आहे.
अहो, दोन टक्के समाज श्रीमंत असला म्हणजे झालं का? दोन टक्के कारखानदार असले म्हणजे श्रीमंत झाले का? आणि श्रीमंतासाठी आरक्षण मग द्या ना तुम्ही. हे याच्यासाठी काय हे आर्थिक निकषावर आरक्षण देणार का? आणि आमच्यासाठी तुम्ही आर्थिक निकष लावणार का? सगळ्यासाठी हे आणि आमच्यासाठी आर्थिक निकष. आणि हे काही हे नाही, फक्त ओबीसी आणि ओबीसी मधूनच आरक्षण टिकते, बाकी कुठं टिकणार नाही आरक्षण.
मग आता यावेळेस भेटणार असं वाटतं का?
बिलकुल भेटणार म्हणजे भेटणारच.
असं म्हटलं असं म्हणतात बरेच जण की हा लढा केवळ मराठवाड्यापुरताच होता, मग नंतर विदर्भात, म- पश्चिम महाराष्ट्र.
आमचा
काय वाटतं तुम्हाला, मराठवाड्याचा लढा की संपूर्ण महाराष्ट्राचा विदर्भाचा?
संपूर्ण महाराष्ट्राचा लढा आहे, पूर्ण मराठ्याचा लढा आहे हा. पूर्ण मराठा आणि कुणबी हा एकच आहे. ही सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी जरुरी आहे आम्हाला सगळ्याला. त्याच्यामुळे आपाप सगळे मराठे हे होते. आणि बरेच जणांना जसं ला दादा म्हणतात नेहमी, आम्ही टी व्हीवर ऐकतो की आज छप्पन लाख अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या. कशा काय सापडल्या बुवा? अरे ओरिजिनल मराठे कुणबीच आहे, कारण शेती करायचो म्हणून आम्ही शे कुणबी झालो आणि लढाईवर जायचो म्हणून आम्ही क्षत्रिय झालो. हे आमचं हे आहे. याला समजायला नाही पाहिजे का सरकारला? इतके वर्षापासून, चाळीस वर्षापासून सरकार कोणते असो, सरकार कोणते असो, पण हे सरकारमध्ये असले की विरोध करतात, विरोधात असले की द्या म्हणतात आरक्षण. हे आम्ही आजपर्यंत मी बी तीस वर्षापासून ऐकत आहोत.
मग सगळ्यात जास्त मुख्यमंत्री मराठा समाज झालेत ना.
पण मराठ्याचा रक्तच असा आहे, मराठा समाजच असा आहे की नेहमी दुसऱ्यासाठी काम करणारा समाज आहे. मराठा झाला म्हणून काय आरक्षण देत नाही. हे जे मराठ्याचे रक्त आहे, हे मराठ्याचं रक्त आहे, हे नेहमी दुसऱ्यासाठी झडणं. आणि म्हणून आपल्यासोबत सगळ्या जाती आहेत.
जाती जे आपल्या सोबत आहेत, आज आमच्या स- शेजारी पाजारी बौद्ध, म- बंज- बंजारी, हे बंजारा बांधव आहे, मुस्लिम बांधव आहे, एस सी आहे, सगळे आमच्या सोबत आहेत. धनगर आहे, आमच्या शेजारी आहेत. आम्ही शहरात राहतो पुसद श्रीरामपूरमध्ये, सगळे आजूबाजूला हे आहे, कोणाचाच विरोध नाही. हे दोन चार नेते हे हे जे पोचलेले आहेत त्यांनी, हे फडणवीस साहेबांनी पोचलेले आहेत. आज कसे काय हे करतात? हा, याला मुंबईला येऊ दे, याच्या बापाची मुंबई आहे का? हा, आम्ही काय इथं हे नाही का? काय असे करायचं, काही हे करायचं. म्हणून आम्हाला नेता भेटला, आम्हाला आमचा विश्वास माणूस भेटला, त्याच्यामुळे लाखो करोडो लोक येत आहे. यांचा सगळ्याचा विश्वास जरांगे पाटलावर आहे.
तुम्हाला विश्वासू नेता मिळालेला आहे, पण मागच्या वेळेस सारखं ह्यावेळेस जरी विश्वासघात झाला तर काय परिस्थिती काय होईल?
हो. हो. आमचा विश्वास पाटलावर.
ज्या ज्या वेळेला ज्या वेळेला आरक्षण दिलं जात होतं, पंजाब पंजाबराव देशमुख साहेब, पंजाबराव देशमुखांनी जसं विदर्भात, हे विदर्भातली मंडळी आहे, पंजाबराव देशमुख साहेबांनी ज्या वेळेला आरक्षण दिलं ते या विदर्भाच्या बांधवांना दिलं, मराठवाड्याच्याही बांधवांना म्हणले होते की तुम्ही आरक्षण घ्या. पण आमचे बापजादे सधन होते, सक्षम होते, आमच्याकडे शंभर शंभर दोन दोनशे एकर जमीन होत्या. आमच्या बापजाद्याने सांगितलं आम्हाला आता आरक्षणाची गरज नाही, ज्याला लागतं त्याला द्या. त्यावेळेला हे आरक्षण दिलं गेलेलं आहे. पण आज आज या मराठ्यांना गरज आहे. मराठा समाज हा सगळ्या समाजाचा मोठा भाऊ आहे आणि त्यामुळं या दुसऱ्या इतर जाती धर्माला ज्यांना आरक्षण मिळालं त्यांनी त्याच्या मिठाला जागलं आणि ते म्हणले की आमच्या मोठ्या भावावर आता अन्याय होतोय, आमच्या मोठ्या भावाचे पोरं आत्महत्या करत आहे, नैराश्यात गेले आणि त्यांच्यासाठी हे मराठे सगळे आरक्षण लढत गेल्या त्रेचाळीस वर्षाचा लढा आहे. स्वर्गवासी अण्णासाहेब पाटील यासाठी बलिदान दिलं. अण्णासाहेब जावळे पाटील गेले, देवीदासजी वडजे गेले, विनायकजी मेटे गेले, चार हुतात्मे झाले आणि आज
आलेले आहेत, आपण त्यांचे पण बाईट करूया.
हा.
काय काय सांगाल या पुढं?
अगोदर ज्यावेळेस ब- एक देवेंद्र फडणवीस साहेबाची बाईट आहे की त्यांनी अम, जेव्हा व- उद्धव ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळेस ते म्हटले होते दोन हजार एकवीसमध्ये की बा there is where and there is की बा अ, त्यांना इच्छाशक्ती असली असली तर आरक्षण देता येते. मग आज स्वतः अ, फडणवीस साहेब आहेत, मग फडणवीस साहेब का देत नाही आहेत? हा, फडणवीस साहेबाच्या हातात सर्व यंत्रणा आहे.
ते म्हणतात ना आम्ही दहा टक्के दिलं.
दहा टक्के शा- आर्थिक निकषावर म्हणजे ते टिकणार आहे का? हा, ते कधीच टिकणार नाही. याच्या अगोदरही तेरा टक्के दिलं होतं, त्याच्या विरोधात जे ब- माणसं पाठवले होते ते कोणाचे चेले चपेटे होते? हा, ते कोणाच्या भरोशावर गेले होते हे पण आपल्याला माहीत आहे ना. हा, आपणही बघतोय ते आजही तेच होत आहे, परत तेच ते. हा, आता ब हे जे झालं, आता परत हे जे ब- नवीन अ, काल जे प्र गेवराईचा प्रकार घडला, हा तो पण कशा प- घडला, कुठून निघाले, कुठून आले, याचे सर्व ब- पुरावे तुम्हीच आणलेले आहे समोर. हा, सर्व मीडियानेच आणलेले आहे.
काय सांगाल, काय भावना?
राहण्याची व्यवस्था कशी होती तुमची? राहण्याची व्यवस्था कशी होती इथं?
एक नंबर होती.
गाड्या इथंच आलो, गाड्या इथमध्ये आलो ना, त्यामुळे राहण्याची व्यवस्था वगैरे काय आम्ही पूर्ण पुसदून जे निघालो ते इथपर्यंत जस्ट इथं उतरलो आणि आता समोर जाताना तुम्ही सगळे भेटले आणि आम्ही तुम्हाला बोलत आहोत.
आता जस्ट उतरलोच आम्ही.
काय सांगाल, कसं वातावरण राहिलं?
सर, मी अ, अंतरवाली सराटी या ठिकाणापासून या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झालेलो आहे. वाटाने येत असताना खऱ्या अर्थानं या गर्दीचा जो उच्चांक आहे तो रेकॉर्ड पार झालेला आहे. ही गर्दीचा उच्चांक मला तरी असं कुणी वाटत नाही की सांगू इच्छितो.